One two three start.
सर्व आदरणीय गुरुजनांना माझे नमस्कार. मी शांतलक्ष्मी धानय्या कबड्डीमठ आहे.
हम्म.
आज माझं माझे वाढदिवस आहे, सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आज गुड न्यूज काय आहे म्हणजे
तुमच्या वाढदिवसासाठी त्यांना काय मागताय तुम्ही?
We need your blessing.
हम्म.
We need your holy blessing.
हम्म ओके.
आज गुड न्यूज काय आहे म्हणजे पन्नास हजार पन्नास हजार सबस्क्रायबर तुम्ही केलेला आहे, त्यामुळे माझ्याकडनं धन्यवाद.
हम्म. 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 हम्म.
विश दीपावलीचे खूप खूप शुभेच्छा.
हम्म. हम्म गुड गुड गुड.
धन्यवाद.
त्यांना काहीतरी एक वाक्य सांगा असं, ते अभ्यास करू दे येणारे नेट एक्झामसाठी, महाराष्ट्र सेट एक्झामसाठी. हम्म.
डिसेंबर मध्ये तुमचे पेपर आहे.
हम्म कशाचे?
नेट नेट सो चांगले तयारी करा.
हा. हा, आणि हम्म अजून काय आहे? हा, work.
Don't believe in your luck, only believe in your hard work.
पुन्हा एकदा सांगा.
Don't believe in your luck, only believe in your hard work.
Okay, पुन्हा एकदा शांतलक्ष्मीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही खूप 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 शिका आणि खूप खूप मोठे व्हा आणि आम्ही सर्व गुरुजन तुमच्यासोबत आहोत. सगळे यूट्यूब तुमचं लेक्चर आम्ही पाहतो. शांतलक्ष्मी मॅडम, तुम्ही सपोर्ट करताय आम्हाला, त्यामुळं तुम्हाला आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा आणि तुम्ही आम्हाला मदत करत जावा आणि सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थी मित्रांनी तुमच्यासोबत आहे. हां, त्यांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे. यूट्यूबला आम्हाला मदत करत तुम्ही पण अभ्यास करत जायचं. ओके, हां, धन्यवाद अण्णा याला.
धन्यवाद.
Okay, good.
<laughs>